नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भद्रावती, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस ए के एच फोर मध्यम स्टेपल, आवक दोनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, कापूस आहे लोकल, अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, आवक तीनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर मानवत कापूस लोकल, आवक अठ्ठावीसशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर वरोरा कापूस लोकल, आवक सोळाशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे. त्यानंतर वरोरा माडेली कापूस लोकल, आवक सहाशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक या ठिकाणी एक हजार बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर मित्रांनो सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक आहे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे छप्पन्न रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर सिंधी सेलू पंचवीसशे क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर फुलंब्री छत्रपती संभाजीनगर दोनशे एकसष्ट क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.